नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा, पूजा मंडले व्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आणि आज आपण साड्यांच्या तीन प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने घड्या कशा घालू शकतो हे बघायचंय, तर चला बघूयात.
ह्या तीन प्रकारच्या साड्यांची घडी आज आपण बघायचे. सगळ्यात आधी खोपा घडी साडी. ह्या साडीचे दोन काठ एकत्र करून साडी फोल्ड करून घेतल्या. नंतर बघा, एक फोल्ड मारून घ्यायचा आहे, आणखीन एक घडी मारून घ्यायची आहे, त्याच्यावरती ब्लाऊज ठेवायचा. ब्लाऊजच्या सोबत घडी मारल्यानंतर साडीचा दुसरा जो पुढचा भाग असतो त्याचं दोन काठ हातामध्ये घ्यायचा आहे ती आणि घडी मारलेली जी बाजू होती साडीची ती त्याच्यामध्ये खोचून घ्यायची. तर तयार झालेले खोपा घडी साडी. आणखीन एक खोपाघडीच्या साडीचा प्रकार बघूया. दोन काठ धरून एकत्र करून घेतलाय, म्हणजे फोल्ड करून घेतले. आता ते निम्म्यापर्यंत व्यवस्थित आहे का घडी मारून बघायचं आणि त्याच्या वरच्या साईडचा जो भाग आहे तिथं ब्लाऊज घालून घ्यायचा, त्याचं हुक बटन काय असतील लावून घ्यायचं. आणि साडीची घडी बारकीच असली पाहिजे, त्याच्यासाठी कमरेचा भाग आणि स्लीवचा भाग दुमडून घ्यायचा निम्मा निम्मा. ब्लाऊजच्या वरच्या साईडची जी साडी आहे ती दुमडून घ्यायची आहे, आणखीन एकदा दुमडायचं आहे आणि नंतर खालच्या साईडची जी साडी आहे ती त्या ब्लाऊजच्या मागच्या साईडला घालून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये खोचायचे. तर बघू शकता किती परफेक्ट असं ब्लाऊज आणि साडी बसलेले. ब्लाऊज व्यवस्थित सेट करून घ्यायचं त्याच्यामध्ये. तर बघू शकता तयार झालेली आपली खोपाघडी साडी. आता आपण पारंपरिक खनघडीच्या साडीचा प्रकार बघूया. दोन काठ एकत्र करून ही पण फोल्ड करून घेतली साडी. साडीची एक बाजू अशी त्रिकोण आकारामध्ये फोल्ड करायचे, दुसरी बाजू पण फोल्ड करायचे. असंच दाबत दाबत हातानं व्यवस्थित सेट करत बाजू अशा चार वेळा साडी त्रिकोणामध्ये फोल्ड करायचे. चौथ्या वेळेला जी फोल्ड करतो ना साडी त्याच्यावरती ब्लाऊज ठेवायचा आहे. नंतर ती पण बाजू फोल्ड करायचे. साडीच्या काटाचा बाजूला भाग राहिलेला आहे तो त्याच्यामध्ये खोचून घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊज बाहेर येणार नाही. आणि तयार झालेली आपली खनघडी साडी. ह्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या साडीच्या घडीचा प्रकार तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.